बाई आज जरा उशीरच झाला घास आणायला जाती पोट पोट नाही काय गडबडीत आज होय जरा उशीर झालाय ना धावपळ होती नाही का तुमची घरचे काम बी असतात ना <laughs> लयच कष्ट करताय बर का पण तुम्ही <laughs> आता काय जगायचं आहे म्हटल्यावर करावंच लागतील की कष्ट नाही त्यात तुमची तरी काय चूक म्हणा आता तुमची लवकरच गेले बिचारी तुम्ही एकटी बाई आणि तिच्या कस दिवस काढत कोणाला माहिती नशिबाच हा आता आम्हाला पण मस्त वाटलं बरं का पण काय करणार आता त्याच्या पुढं कोणाचं चाललंय नाही पण आमच्या सारखी लोक आहे बर का तुम्हाला आधार द्यायला कधी काय मदत लागली ना आम्हाला बिंदास हाक मारा अगदी अर्ध्या रात्रीची सुद्धा <laughs> <laughs> म्हणजे कुठल्याही धावपळीचा असलो तरी येऊ आम्ही असं म्हणायचं होत कस <laughs> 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 आहे चुकीचा अर्थ काढायला नको नाही तो उगीच तुम्हाला उद्या बोलतोच काहीतरी वाटायचं <laughs> <laughs> <गी नहीं। laughs> बरोबर आता बघा आता आम्ही एवढं प्रेमाने बोलतोय तुम्हाला वेळच नाही बरं का आमच्याशी बोलायला उशीर झालाय उशीर होतच आता कोणाला कोणासाठी वेळ कसं आहे सोनाबाई जरा आपल्या माणसाकडे लक्ष दिलं पाहिजे म्हणून आपलं येता जाता चौकशी करतो तुझी तुझा वेळ जात नसन आता दिवसा ठीक आहे काम पण हो <laughs> तस काही नाही बर आहेत ना मला लई काम आहेत आणि लई लोक पण माझ्या माझ्यापाशी नाही मी तुम्हाला सोपाईला सांगू काही एक सरळ तुम्ही लग्न करून टाका हो माझ्या नवऱ्याने भरपूर काही ठेवलंय माझ्यासाठी कशाला दुसऱ्या लग्नाची गरज आहे सगळं ठेवलंय पण तोच नाही राहिला तर काय करता तुम्ही हा एकट्याने राहणं बरोबर आहे का मला सांगा तुम्ही एकट्याने राहणं बरोबर आहे का आजच्या जगात हा वरून बघायचो एखादा चांगला माणूस कोणतरी हा कळत नाही का तुम्हाला काय सगळं सांगायला लागतंय आमच्या सारख्यानी हो पण हाय की मी सुखी देवाच्या कृपेने सगळं आहे माझे आता काय तुम्हाला आहे ना सगळं सांगायला लागतं हे बघा तुम्हाला काही मदत लागली काय लागलं सरळ मी आहेच बोलायला लागले तुम्ही मला काम आहेत मला जाऊ द्या का मग येतच तो पण मी मी आ, मी काय म्हणतोय सो बरं काय चाललं हो तुमचं मगपासून बघतीये बाई जरा लक्ष ठेवत जा नवरच मेल आहे आम्ही आहोत दिवस जाती रात कशी जाईल माझं मी करते की बरोबर तुम्हाला काय वाटतो विध बाबाई म्हणजे टाकलेली वस्तू आहे हा काय मला घरचे आहेत अजून मला सांभाळणारे आहेत अजून तुमच्यासारख्यांची गरज नाही आणि का माझ्या जागी तुमची बहीण किंवा बायको असती तर काय केलं असतं हां जरा विचार करा सांगतायत मला आमच्याकडे लक्ष द्या आम्ही हाय की तुम्हाला काय वाटतो आम्हाला कळत नाही विधवा विधवाबाई म्हणजे अशीच नाही का सगळ्यांनी उपभोग घ्यायचा तिचा तुमच्यासारखे माणसं आहेत ना म्हणून आम्हाला घाबरून राहावं लागतं जरा जपून राहावं लागतं सगळ्यांनी ब बा, बघितलं ना नाही आपल्या बहिणी सारखी आहे वहिनीसारखी सारखी आहे तर अशी आमची गती नाही होणार काय तुमचा गैरसमज झाला बर का गैरसमज माझा झाला बघते ना बघापासनं काय गैरसमज होत तो आणि तुमच्या बोलण्याचा अर्थ काय मला कळत नाही हा सारखं याच्या मागे त्याच्या मागे लुडू बुडू लुडू बुडू तुमच्या घरात कोणी हाय नाही ग काय जाऊ सांगत आताच तुम्ही एवढं तुमचे कारणामे चांगले आहेत मला शेतात येऊन काय काय करताना काय काय नाही ते हे बघा आता सांगते व्यवस्थित एकदाच शेवटचं ऐकून घ्या परत असं माग मागं आलात ना माझ्या तर बघाच मग तुमची कशी वाट लावते ते विद्वा म्हणून काय झालं कमी समजायचं नाही आले तोंडवर करून माझ्याकडे लक्ष द्या